Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. मित्रांनो, महिन्याच्या शेवटी तीस एप्रिलला अक्षय तृतीया हा हिंदू धर्मातील खूप महत्त्वाचा सण आहे. या दिवशी या वृक्षाला स्पर्श करून शांतपणे घरी निघून या. कंगाल सुद्धा बनेल धनवान. इतका पैसा येईल की सांभाळता येणार नाही. जन्म जन्मांतरीची गरिबी दूर होईल. विश्वास नसल्यास एकदा प्रत्यक्ष करून पहा. मित्रांनो, स्वतः ब्रह्मदेवाने सांगितले आहे की जर आपण योग्य वेळी, योग्य मुहूर्तावर, योग्य क्रियेप्रमाणे अक्षय तृतीयाच्या दिवशी या वृक्षाला स्पर्श करून आलात तर आपली गरिबी, दुःख, त्रास सर्व काही समाप्त होईल. जन्मजन्मांची गरिबी तत्काळ दूर होईल. आपले नशीब सातव्या आकाशावर जाईल. जेथे जाल तेथे संपत्ती तुमच्या मागे येईल. पण तुम्हाला एक विनंती आहे की हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यास लाभ मिळू शकतो, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा. जर आज तुम्ही हा व्हिडिओ मध्येच सोडला तर तुम्ही तुमच्यासाठी असलेले आशीर्वाद गमावू शकता. म्हणून तुम्हाला कधीच यश मिळणार नाही आणि तुम्ही संपूर्ण वर्षभर त्रस्त राहाल. भक्तांनो, या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशी झाडे सांगणार आहोत ज्यांना फक्त स्पर्श केल्याने तुमची जन्माची गरिबी नष्ट होईल, पैशाची कधीही हानी होणार नाही, तुमच्या कुटुंबावर तुमच्यावर संकट येणार नाही. भक्तांनो, या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशी झाडे सांगणार आहोत ज्यांना फक्त स्पर्श केल्याने तुमची गरिबी दूर होईल आणि माता लक्ष्मीची अखंड अशी कृपा तुमच्यावर होईल की तुम्ही धनवान व्हाल. जर तुम्ही अक्षय तृतीयाच्या दिवशी मी सांगत असलेले झाड ते फक्त स्पर्श केले तरी तुमची गरिबी दूर होईल. जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर मित्रांनो, तुमच्या फायद्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. तुमचं जीवन बदललं नाही तर मला सांगा. तर चला जाणून घेऊया की कोणती अशी झाडे झुडपे आहेत ज्यांना अक्षय तृतीयाच्या दिवशी स्पर्श करून यावं लागतं. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक करा. मित्रांनो, हिंदू संस्कृतीमध्ये अनेक प्रकारच्या पौराणिक मान्यतांना महत्त्व दिलं गेलं आहे. अनेक अशा झाडा झुडपांना देववृक्ष म्हटलं गेलं आहे आणि ते अत्यंत शुभ मानले गेले आहे. निसर्गात असलेले अनेक अशी झाडे झुडपे आहेत जी आपल्या जीवनात चालू असलेल्या अडचणी चमत्कारिकरित्या दूर करतात. विशेष गोष्ट अशी आहे की झाडाझुडपांची केवळ लोक पूजा करत नाहीत तर त्यांना औषध म्हणूनही त्यांचा वापर करतात. ही अनेक प्रकारांच्या आजारांवर उपचार करतात आणि वेद पुराणांमध्ये सुद्धा अनेक प्रकारच्या झाडाझुडपांचा उल्लेख आहे.
मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मात देवीचे अनेक स्वरूप सांगितले गेले आहेत, ज्यामध्ये वृक्षांना देखील देवीचे स्वरूप म्हटले गेले आहे. तर आज मी तुम्हाला अशा वृक्षांबद्दल सांगणार आहे ज्यांना अक्षय तृतीयाच्या दिवशी स्पर्श करणं अत्यंत शुभकारक मानलं गेलं आहे. अक्षय तृतीयाला या झाडाला स्पर्श केल्याने शत्रुदोष, कर्जदोष, गरिबी दोष सगळं काही समाप्त होतं. अक्षय तृतीयाच्या पावन सणात काही असे वृक्ष आहेत जे देववृक्ष म्हटले गेले आहेत. म्हणून कमेंटमध्ये ओम लक्ष्मी नारायण नमः टाईप करा. आजच्या दिवशी, आजच्या शुभ अशा दिवशी तुम्हाला धनाचा लाभ नक्कीच होईल. वृक्ष हे देवीचे स्वरूप असतात, माता कालीचे स्वरूप असतात आणि आपल्या धर्मात झाडा झुडपांना देवी देवता मानून आपण त्यांची पूजा करतो आणि आपल्याला पूजा नक्कीच करायला हवी. सायन्स देखील म्हणतं की झाडे झुडपे माणसांना फुकट प्राणवायू पुरवतात. झाडे झुडपे आपल्याला ऑक्सिजन देतात आणि आपल्याकडील कार्बन डायऑक्साईड ग्रहण करून सर्व प्रकारच्या नकारात्मक गोष्टी त्या स्वतःमध्ये शोषून घेतात. भारतातील पाच धार्मिक वनस्पती हिंदू धर्मात असे मानले जाते, निसर्गाच्या प्रत्येक कणकणात देव वास करतो आणि झाडे आणि वनस्पती निसर्गाचा एक भाग आहेत. शतकानुशतके सनातन धर्मात झाडे वनस्पतीची पूजा करण्याची प्रथा चालू आहे. झाडे आणि वनस्पतींची पूजा करून माणूस निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करतो. हिंदू धर्मात काही झाडे आणि वनस्पती आहेत ज्यांना देववृक्ष मानले जाते. या वृक्षांची पूजा केल्याने देवी देवतांचे आशीर्वाद मिळू शकतात. ते कोणती झाडे आहेत चला जाणून घेऊया. भगवान श्रीकृष्णाने गीतेमध्ये स्वतः म्हटले आहे की वृक्षांमध्ये पिंपळाचं झाड आहे. पिंपळाच्या वृक्षाला वृक्षांचा राजा म्हटलं जातं, कारण पिंपळ वृक्षाचं आयुष्य सर्वाधिक असतं, सर्वात जास्त असते. पिंपळ वृक्ष सर्व शक्तिमान असतो. पूजा पाठामध्ये याचं विशेष महत्त्व असतं. तर चला आज मी तुम्हाला अक्षय तृतीयाच्या दिवशी स्पर्श करायच्या वृक्षांबद्दल सांगते. तर कमेंटमध्ये ओम लक्ष्मीय नमः, श्री स्वामी समर्थ, दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करा. पिंपळाच्या झाडाला स्पर्श केल्याने आर्थिक लाभ होतो, याचा उल्लेख अनेक धार्मिक ग्रंथांमध्ये आढळतो. शनिदेवाने ब्रह्मपुराणात सांगितले आहे की शनिवारी पिंपळाच्या झाडाला स्पर्श केल्याने सर्व कामे पूर्ण होतात आणि संकटही दूर होतात. काही लोक पिंपळाच्या झाडाला संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक देखील मानतात.
पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो. रोग प्रतिबंधक पिंपळाच्या झाडाला रोज पाणी अर्पण करून त्याच्या मुळास स्पर्श केल्यास अनेक रोग दूर होतात. हिंदू धर्मात पिंपळाचे झाड पवित्र मानले जाते. मान्यतेनुसार तेहतीस कोटी देवी देवता पिंपळाच्या झाडावर वास करतात. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णू वास करतात असे म्हटले जाते. त्यामुळे पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने आरोग्याचे वरदान मिळते आणि व्यक्तीच्या जीवनातील सर्व प्रकारची संकटे दूर होतात. तुळशी आणि आवळ्याची पूजा. प्रत्येक हिंदू घरात तुळशीचे रोप लावणे शुभ मानले जाते. तुळस ही भगवान विष्णूलाही खूप प्रिय आहे आणि ती देवी लक्ष्मीचे रूप मानली जाते. ज्या घरामध्ये रोज सकाळ सायंकाळ दिवा लावून तुळशीला जल अर्पण केले जाते तेथे भगवान विष्णूसह लक्ष्मीची कृपा राहते. याशिवाय आवळा आरोग्यासाठी आरोग्यासाठी फायदेशीर तर आहेच, पण अक्षय तृतीयाच्या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा केल्यास भगवान विष्णूची कृपा प्राप्त होते. आवळा नवमीच्या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा करणे विशेष फलदायी असते. तर दुसरे आहे केळीचे झाड. हिंदू धर्मात केळीच्या झाडाला विशेष महत्त्व दिले गेले आहे. अनेक पूजामध्ये नैवेद्य म्हणून केळीच्या झाडाचे पान वापरले जातात. हिंदू धर्मात केळीचे झाड अतिशय पवित्र मानले जाते. हिंदू धर्मात केल्या जाणाऱ्या प्रत्येक पूजेमध्ये केळीच्या झाडांची पाने वापरणे शुभ मानले जाते. केळीचे झाड बृहस्पती आणि भगवान विष्णू यांच्याशी संबंधित मानले जाते. गुरुवारी केळीच्या मुळामध्ये शुद्ध तुपाचा दिवा लावावा आणि पाण्यात चिमूटभर हळद मिसळून केळीच्या मुळाला अर्पण करणे शुभ असते. असे केल्याने तुमच्या कुंडलीतील देवगुरु बृहस्पती बलवान होईल आणि तुम्हाला भगवान विष्णूंचा आशीर्वादही प्राप्त होईल. असे केल्याने घरात सुख समृद्धी येते असे मानले जाते. एखाद्या वैवाहिक जीवनात अडथळा आला तर तोही लवकर दूर होतो. तर त्यानंतर आहे शमीचे झाड. हिंदू धर्मात शमीच्या झाडाला खूप महत्त्व आहे. असे मानले जाते की शमीच्या झाडाची नियमित पूजा केल्याने शत्रूवर विजय प्राप्त होतो. हे झाड खूप शुभ आहे. प्रभू रामांनीही शमीच्या वृक्षाची पूजा केली. हे झाड श्री गणेश आणि शनिदेवालाही खूप प्रिय आहे. याशिवाय शमीच्या झाडाची पानेही भगवान शंकराला अर्पण केली जातात.
त्यानंतर आहे वटवृक्षाची पूजा. वटवृक्षाला किंवा वटवृक्ष किंवा देववृक्ष असेही म्हणतात. वटवृक्षात भगवान भोलेनाथ वास करतात अशी पौराणिक मान्यता आहे. वटवृक्षाची पूजा केल्याने शाश्वत पुण्य प्राप्त होते. प्रत्येक महिन्यातील त्रयोदशी तिथीला वटवृक्षाची पूजा करणे शुभ मानले जाते. वटवृक्षाखाली शिवलिंग ठेवून त्याची पूजा केल्याने भगवान शंकराची कृपा प्राप्त होते. म्हणून तुम्ही अक्षय तृतीयाच्या दिवशी यापैकी कोणत्याही एका पावन वृक्षाला स्पर्श नक्कीच करा, त्याला पाणी अर्पण करा. त्यामुळे तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी, यश नक्कीच येईल. तुमच्या मार्गातील सर्व अडथळे दूर होतील. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो ही श्रीपाचरणी प्रार्थना. धन्यवाद.